आज श्रीकृष्ण जन्म आहे, तर मी आज तुम्हाला श्रीकृष्णाचा पाळणा म्हणत आहे. तर आपण आता म्हणूया, पाळण्याला सुरुवात करूया. तर आपल्या कृष्ण जन्माचं पूजन झालेलं आहे. तर बाळा जो जो रे कुळभूषणा, श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आलासी वनमाळी बाळा पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुनी द्वारे मोकुलुनी जनक शृंखला तोडोनी यमुना दुभंगोनी बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. मार्गी नेतान श्रीकृष्णा मेघ निवारण शेष धावला तक्षणा उंचावुनी फणा बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंद निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. रत्न जडित पालख जळके आमोलिक वरती पहुडले कुलतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना श्रीनंद नंदना कृष्णा जो जो रे. हालवी यशोदा सुंदरी धरुणी ज्ञाना दोरी पुष्पे वर्णिली सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. श्रीनंद श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. विश्वव्यापका यदुराया निद्रा करी बा सखया तुझवरी कुरवंडी करुणिया सांडीन मी निज काया बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बाळक दुष्ट दैत्यांतक प्रेमळ भक्तांचा पालक श्रीलक्ष्मी नायक बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. विष पाजाया पूतना येता घेईल प्राणा शकटासुराशी उताणा पाडिला लाथे जाणा बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे. उखळाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण यमलार्जुनाचे उत्तर दावानल प्राक्षण बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. गोधन राखीता अवळीला काळिया मर्दीला दावा दळ नळवन्नी प्राशीला दैत्यध्वंस केला बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावून उपटे गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वन भोजन बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्ण बाळा जो जो रे. कालिंदी तीरी जगदीश वज्रवनिताशी रास खेळून मारील कंसास मुष्टिक चाणूरास बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. ऐशी चरित्रे अपार दाऊनी भूमीवर पांडव रक्षील सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्ण.